नमस्कार मित्रांनो, आज आहे आपला गणपतीचा शेवटचा दिवस, म्हणजे आज विसर्जनाचा दिवस आहे. तर आज पण लेट उठलो आहे, म्हणजे 12 वाजले, सगळे फ्रेश वगैरे होऊन अजून आरती झाली नाही, आता जाऊन आरती करेल. आणि आता सगळे गोप्रो ड्रोन वगैरे सगळं चार्ज करून घेतो, कारण का शेवटचा दिवस आहे. आणि सकाळी भरपूर पाऊस होता, पण आता थोडा ऊन पडला आहे. असाच ऊन असेल विसर्जनाला तर मजा येईल खूप. जशी आपण 2022-23मध्ये मजा केली गणपतीला, तशी यावर्षी थोडी कमी मजा केली. तर आपले ब्लॉग बघूया आपण आता कसे आपल्याला <clears throat> कसे फुटेज मिळाले त्याच्यानुसार आपण एडिट करूया. एक फर्स्ट ब्लॉग तर माझा रेडी आहे, तो लगेच मी गेल्या गेल्या टाकणार आहे. सेकंड थर्ड आता मी कसा एडिट करेल, टाईम मिळतो आहे त्याच्यावर आहे, कारण का याच्यानंतर पण आपलं शेड्यूल बिझी आहे, भरपूर फिरायचं आहे, अहमदाबाद वगैरे जायचं आहे. बघूया आता. आता घरी जातो, आरती करतो आणि मग तुम्हाला भेटतो. बघू पोरं उठलेत, कारण का काल 4 वाजले झोपायला, शेवटचा दिवस होता. भजन वगैरे डान्स वगैरे करून पोरं झोपलेत. बघू काय करते. चला भेटूया डायरेक्ट Ganpati विसर्जनाला.
धन्य वेणुनात्रा हर्षेंद्र पाळा, सुवर्णाची कमले वनवा लागळा, राई रत्नाबाई राणी या सगळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव गाव हरी पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईचा वल्लोबा पावे शूळगा. जय देव जय देव.
तर आता आमची आरती वगैरे आणि सगळं झालं आहे आणि मी जरा बाहेर आलो आहे. आता सगळ्यांचे Ganpati येतील थोडे थोडे. पावसाचं वातावरण तर वाटतंय, पण पाऊस आला नाही पाहिजे. पाऊस आला तर खूप वांदे होतील. ऊन तर पडलं एकदम मस्तपैकी. बघूया आता काय, पाऊस आला तर मग सगळा गेम फिसकडून जाईल. तरी मी 2-3 माणसांना सांगितले व्हिडिओ काढायला. आपले काका आहेत दगडू काका, त्यांनी मला सगळ्या क्लिप दिल्यात. ते मोठ्या मोठ्या व्हिडिओ रेकॉर्ड करतात आणि नंतर मला पाठवतात, तर ते मी नंतर ब्लॉगमध्ये वापरणार आहे कुठे ना कुठेतरी. आणि आता पण त्यांना सांगितलं जेवढं रेकॉर्ड कराल तेवढं मला पाठवा. आता माझा गोप्रो आहे तो पण मी दुसऱ्याच्या हातात देणार आहे, तो शूट करेल. अजून 2 आयफोन आहेत, त्यांना पण सांगितलं मी शूट करा. बघूया आता काय जे मिळेल ते आपलं, फक्त असाच ऊन आला पाहिजे बस. मोरया भाऊ लागेल, भाऊ लागेल. आज आहे 5 दिवसाचे Ganpati विसर्जन आणि आम्ही तयार झालोय.
5 दिवसाचे Ganpati झाला. आता Ganpati एक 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 येतात देवळामध्ये.
पम्या पम्या फास्ट. आता पांड्या कुठे आहे? पांड्याच्या घरी जाऊया, बघूया बघूया बा, पांड्याच्या घरी जाऊया, पेढे खाऊया जरा.
पांड्याची जी आरती चालू आहे अजून. पट्टी वाटप करतोय हा पांड्या.
पट्टी पट्टी पांड्या
5 दिवसाचे Ganpati कसे गेले समजलेच नाही.
कुठे गेला पांड्या? पट्टी वाटप करतोयस ना?
मला तर ऍड्रेस भेटलेला इथलाच. आता एकेकाचे Ganpati घरातून बाहेर काढत आहेत. ए हो, इकडे बॉम्ब, इकडे बॉम्ब किती.
आता मंदिराजवळ जमतोय, बघूया आज किती क्राऊड असेल. मला वाटतं 500च्या प्लस असेल.
हा, आज तू ड्रोन कुठून उडणार आहेस?
काय वाटतं 1000 ड्रोन मी असं गपचूप कुठेतरी लपणार आहे, झपकन उडवणार आहे. आणि मला तर वाटतं 1000च्या वरती क्राऊड असेल.
हा, अजून तशी पब्लिक आली नाही.
आणि महिला वर्ग पण जमलाय.
हा, आली हो ब्लॉग मध्ये,
हसते हसते हसते
आली हो ब्लॉग मध्ये.
मामाला बघून हसते. मला तर वाटतं मी कोणाला वाटतं 500 प्लस पब्लिक असेल.
असणार असणार.
कल्प्या मला बोलला टी शर्ट घरी ठेवून आलाय.
आकर्षण करण्याची पद्धत आहे.
आकर्षण करण्याची पद्धती मला माहिती आहे कल्प्या.
भैया आहे ना तो शेवटी आज सुट्टी घेतली.
मला घेऊन नाही जाता पण तो आपलं
आकर्षण करण्याची पद्धत आहे. मला एक जण सगळ्यांना बोलते मला ने, मला ने, नक्की कोणाच्या गाडीवर जाणार आहे तेच माहिती नाही. जो भेटते ते बोलते त्यांना बोलते मला घेऊन जा, मला घेऊन जा.
आपली पावभाजी कुठे आहे? पावभाजी Ganpati विसर्जन झाल्यानंतर सगळ्यांनी पावभाजी खायला जायचंय.
सर्वांनी पावभाजी आहे.
हा पावभाजी 28 लाद्या बाकी आहेत.
28 लाद्या बाकी आहेत.
आणि ए थांबे काय फोटो. हा ओरिया Ganpati बाप्पा.
मंगल मूर्ती Ganpati बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. Ganpati बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
Ganpati बाप्पा
कुठे घेऊ आई?
मंगल मूर्ती Ganpati चालले चैन पडेना Ganpati बाप्पा Ganpati बाप्पा मंगल मूर्ती
घेऊ इथे. मोरया
Ganpati बाप्पा मंगल मूर्ती
मोरया
Ganpati बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती हुंदीर मामा की मंगल मूर्ती
मोरया. जय. मोरया.
हुंदीर मामा की Ganpati बाप्पा मंगल ए भैया भैया.
जय. मोरया. Ganpati बाप्पा.
अगले बरस आना है, आना ही होगा.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
तर काय आता आम्ही चाललेलो आहे. हे खाली कर ना बाई, खाली कर.
काय विवेक?
पुढे गेली का पुढे?
पुढे पडाल बिडाल.
फोटो का सारखा कसा काढून
शिकवलंय त्याला. कर ना वरती बघ, डोक्यावर आहे बघ, डोक्यावर आहे बघ.
500 प्लस किती रे?
500 प्लस क्राऊड आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे लालबागच्या राजासारखा क्राऊड आहे. हवी हे ते नको दाखवू सारखं.
डीजे पुढे लावले अजून.
डीजे झप झप झप.
पुढे आहे डीजे.
अरे करून मला शिकवतोस का? बटन चालू करा
कॅमेरा कुठे आहे?
वरती पाऊस थांबलाय.
तो बघ तो बघ तो बघ तो बघ तो बघ किती उंच तो बघ.
मधून
कॅमेराचा काय उपयोग करतात ते म्हणतात आता आपण सशय मारायला आणि धावण्या मारायला कॅमेरा घेऊन जाऊ. कुठं बसायला लगेच दिसणार रे. हा ते तू कॅमेरावरती शोधा कुठं धावण्या सशय ते. आपण जाऊ लगेच शोधत लगेच शोधायला.
ए डोक्यात पडल.
One side one side one side one side. अरे साईड दे ना. तिथे गणपती घेऊन ये. कोवळा टीचर्स काढा दिले. हा अर्धा वर कर गाडी, गाडीवर तू फुल कर. जवळ जाऊन घे मोबाईल असं मस्त आहे.
आणि मंगल मूर्ती.
ए Ganpati.
Sarthak Sarthak गोट्या बोलते.
गोट्या मार.
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. हे, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है. हो खुशियों के दिन हो के गम का जमाना, दिल बस लेता है नाम तेरा.
तेरे ही कारण है जीवन सुहाना, तू ही तो मन में तन मन में बसा। हर घड़ी ध्यान रहे तेरा, मैं हूँ तेरा चाहने वाला, जपता हूँ तेरी माला, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा। लौट के तुझको आना है, सुन कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है। ओ मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे। तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है, आना ही होगा।
सन्या, कसं वाटलं या वर्षीचे Ganpati? काय हां,
हाच नाव आहे.
घोगले घोगले, हा हाच आहे. हां, चंद्रगावच्या व्हिडिओ असतील बघ. सन्या, कसे वाटले यावर्षी Ganpati तुम्हाला?
खूपच छान, मजा आली.
खूपच छान. तुम्ही पावभाजी केलेली. हा, गजा काका आहेत.
पोरं वाट लावून टाकली.
गजा काका 10 दिवस ठाण्याला असतो तर 10 दिवस इकडे असतो.
नाही हा, ते कसं ते फिरतीवर
हां,
आणि उरले 10 दिवस वाशीमध्ये असतो.
वाशी मार्केटला
फिरले हे असतात ते.
काय
त्यांना कसं त्यांचा विजा काढलेला आहे आम्ही 10 दिवस इकडे.
पोरी पोरी पोरी.
अरे नका ते.
तुषार आला, तुषार तुषार आलाय.
आपलं पुन्हा स्वागत करत आहे मी आपल्या Tejas Ghogale या युट्यूब चॅनल मध्ये.
ए थांब,
आता आपण व्हिडिओ काढल्यामध्ये कन्हैयामध्ये उभा होता.
कन्हैया कन्हैया कन्हैया.
आपला परत स्वागत करत आहे Tejas Ghogale या युट्यूब चॅनल मध्ये.
आज पोरींची 100-100 रुपये काढून मोटली केलेली आहे सगळ्यांनी, फक्त भाकरी आणि घावणे आणि अजून काय.
Hi guys,
ए थांब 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 थांब. Bro bro
bro, hi bro. आज
ए
तुम्हाला परत सांगत आहे, आज अस्मिता 2 दिवस सुट्टी नव्हती तर काहीतरी कारण देऊन आजारी पडली. बोलते एमर्जन्सी आहे माझ्या घरी, म्हणून ती आली पळून. तिचा पहिला वौसा होता वाटतं यावर्षी ना.
आणि पांडीचा मामा आहे, पांडीचा मामा आलाय. पांडीच्या मामाची एक
मामा बसला पाटावरी, बाचीला घेऊन मांडीवरी.
पांडीच्या मामाची एक खतरनाक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो नंतर. एक नंबर नाचतोय बाला डान्स.
पांडी एक नंबरची डरपोक पोरगी मी पहिल्यांदा बघितली.
डरपोक पोरगी.
ऐक
आणि सर्वात डेंजर पोरगी, डेंजर म्हणजे मुंब्रा शहराची डॉन.
आणि तुम्हाला एक सांगत आहे, राजूनी 10,000 रुपये घालवलेत केसांवर.
राजूनी हा 5,000 तरी घालवलेत. शक्तिमान आलेला आहे. म्हणू हाय कर या ए सगळ्या सगळ्या हा.
त्याला वहिनी सोडत नाही त्याला कधी बाहेर
त्यांनी आता सगळं सोडून पनवेलला आला नाही.
वहिनी चढत नाही.
पोरांमध्ये,
अरे तो हान पण नाही गाडी थांब, गाडी जाऊ दे.
म्हणून तर लग्न करू नका पोरांनो, असे पोरं सांभाळायला लागतात.
आणि आपला बारक्या बुवा एक नंबर गाणं बोलतोय, एक नंबर गाणं जुळवलेला.
आम्हाला पोरांनो लग्न करू नका, अशी अशी परिस्थिती होते.
ए
सगळे पोरं बिरं सांभाळायला लागतात सगळे.
ए नाव काय तुझं?
अरे बायको कधी पाठवत पण नाही बाहेर.
नाही नाही, पीपीला फ्रीडम आहे.
आता मी बोलू, आता मी बोलू.
पीपी, हा पीपीला फ्रीडम आहे.
हे पोरांनो लग्न करा, कल्प्यासारखे केस पिकतील.
नाही नाही
कल्प्याची अवस्था बघा कशी झाली. म्हातारे.
एक मला विचारायचं वहिनी, संडे विंडोला सोडायला ना आमच्यासोबत?
वहिनी का हा पण नाही, नाही पण नाही बोलत. ए भाई, ए भाई, पुण्याचे अध्यक्ष आलेत. म्हणजे कुठला मंडळ? दगडूशेठचा अध्यक्ष आहे ना का खजिनदार?
हा, पिंपरी चिंचवडचा अध्यक्ष झाला या वर्षी, जे स्वागत करत आम्ही.
हा तर त्यांनी
2 3 1 2 3 1 2 3.
आजा आलाय, आजा. ए ए भाई, आजा आलाय, आजा. आणि अक्षय गालातल्या गालात हसतोय. अक्षय यंदा कर्तव्य.
हा तुम्हाला ह्या वर्षी इथे दिसेल, ह्या वर्षी इथे दिसेल, पुढच्या वर्षी दापोली रत्नागिरीला
हा ए नाही, आपण गेल्या वर्षी बोललेलो की यंदा कर्तव्य आहे का?
ए तेजा,
आहे आहे आहे.
हा.
ए बडीशा स्पेशल आहे, बडीशा स्पेशल.
आणि भावाचं यावर्षी जुळलंय, हळद गाजवणार आहे आम्ही सगळे, फक्त सगळे.
ठाण्याला पण ठाण्याला.
हा, आणि त्याचा मेन स्पॉन्सर तुषार आहे.
तुषार आणि सान्या पावभाजी प्लेसर.
सान्या सान्या
अरे यार यार वायर कापली माझ्या गाडीची.
भाई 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 भाई,
मामा तुला काय म्हणायचंय?
हा, मला नाही काय म्हणायचं,
मामा नाराज आहे, फुल टी शर्ट मामाला फुल टी शर्ट नाही भेटल्यामुळे मामा माझ्यावर नाराज आहे.
नाही नाराज
ते आता बबल्या काका
आल्यापासून 5 दिवस माझ्याशी बोलला ना, आज खांद्यावर हात टाकला.
मी ह्याच्याशी नाराज आहे. लग्न कधी करणार
लग्न लग्न कल्प्याचं झाल्याशिवाय नाही.
असं आहे का?
आपल्या गल्लीतला पहिला शुभारंभ.
हे कल्प्या, हे आमच्या दोघा भावांचं लग्न झाल्याशिवाय नाही.
तर कल्प्याबद्दल दोन शब्द मामा.
हा भाव आणि हा भाचा
सॉरी, कल्प्या शब्द,
नाही, दोघी पण भाचे झाले माझे.
मामा चुकते काहीतरी.
कल्प्याबद्दल दोन शब्द, लहानपणीच्या आठवणी काय?
अरे लहानपणीची आठवची पाहिजे.
सॉरी सॉरी.
हा अंडरवेअर फिरायचा, आता पॅन्टवर फिरतो.
अच्छा हो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कधी कधी नागडा असं.
आणि अंड्या आल्या, अंड्याने सगळ्यांना जेवायला बोलवले. आणि आमचा बुवा जय जय राम कृष्ण हरी, म्हणजे ज्यांनी 5 दिवस गुलाचे खडे खाऊन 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 भजे गाजला.
घशाची पुरा वाट लावली. यावर्षी केसर खाल्ला त्यांनी.
ये रोशा लवकर ये,
मेन म्हणजे आजचा दिवस आहे आजचा.
ये लवकर रोशा. आजचा दिवस नाही,
अजून एक दिवस आहे. आज रात्री डान्स आहे आमचा.
चला चला चला, आज रात्री डान्स नाही आपला. चल चल बाहेर
गाडी टाकली, गाडी
धावत पळत रोशा आलेला, रोशा आलाय आपल्यासोबत, ज्यांनी ज्ञानसाधना गाजवलाय.
हा,
काय पण कर, फक्त त्या आमच्या बाबांना दिसू नको बस, फक्त त्या बाबांना दिसू नको ज्ञानसाधनाला, नाही तर लय फटकवतील.
3 महिने राहून. हा बस. मग आता काय,
आता काय पुढचं प्लॅनिंग काय?
आता जेवून देवलात डान्स करायला, डान्स करायला जेवून देवलात.
आता कपडे गोळा करायला लागतील. कुठे ठेवले ते कपडे, कुठे ठेवले त्याला माहित.
त्यांनी सगळा टालची चमकी त्याच्या शर्टावर पाडलेली आणि तो अख्ख्या खताडीत चौकात.
पण फुटला नाही एक पण.
हा हा फुटला नाही, नाही तर गावकीला खर्च असता. सगळं काय मग उद्यापासून जॉबला?
आताच निघालो, रात्री जाऊन झोपतो तिथं ऑफिसला.
आत्ताच निघाला.
सोप्या, आम्ही बिर्याणी करतोय.
या सगळे बरं. Ganpati बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी चंदरगावच्या पोरांचा विजय.